नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा एक मे ते तीन मे दोन हजार पंचवीस अर्थात पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर या तारखेला वातावरणामध्ये अचानक जबरदस्त बदल होऊन वादळी पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होऊन महाराष्ट्राच्या ठिकठिकाणी अवकाळी वादळी पाऊस मेघगर्जना विजांच्या कडकडाटासह असून काही भागात गारपीटचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. मे दोन हजार पंचवीस या महिन्यात सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत वादळी पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होऊन महाराष्ट्र राज्यात ठिकठिकाणी वादळी पाऊस, काही भागात गारपीट, काही भागामध्ये वादळी वारे, तर काही भागामध्ये हलका मध्यम, तर काही भागात जोरदार पाऊस विजांच्या कडकडाटासह जबरदस्त बघायला मिळणार आहे. तसे वादळी पावसासाठी पोषक वातावरण हे अरबी समुद्र ते बंगालचा उपसागर या दोन्ही समुद्रामध्ये वादळी पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये एक मे ते तीन मे तारखेनुसार सविस्तर अंदाज जाणून घेऊया. कोणत्या तारखेला कोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यात कोणत्या वेळेला पावसाचा जोर वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. एक मे, दोन मे, तीन मे दोन हजार पंचवीस या तारखेचा तारखेनुसार सविस्तर अंदाज. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला एक मे दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेला महाराष्ट्रात कोणकोणत्या राज कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी पावसाचा अंदाजा विजांच्या कडकडाटासह असणार आहे. तर एक मे दोन हजार पंचवीस या तारखेला दुपारपासून वादळी पावसाची शक्यता ही कोकण विभाग आणि मध्य महाराष्ट्रात हलका मध्यम राहील. तसे मराठवाडा आणि विदर्भ या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून मध्य महाराष्ट्र, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही परिसर या भागात ढगाळ स्थिती राहून वादळी वारे बघायला मिळणार आहे. दुपारपासून बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. कोकण विभागामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये दुपारच्या पासून ते रात्रीपर्यंत पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सुरुवातीला दक्षिण कोकणातील अंदाज जाणून घेऊया. तर साईगाव, कास्टोल रॉक, तिक्सा, अलगोटे, रामणघागरा जोरदार पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटासह राहील. तसेच किनारपट्टीकडे पणजी, मफासा, पारसेम हलका पाऊस राहील. बिचिलियम, अंजुनियम, कानाकुंभी तसेच बेडशी, रामगड, चांदगड, बेळगाव बाची इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. सावंतवाडी, अंबोली, चांदगडलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज सर्वसाधारण दुपारच्या दरम्यान राहील. अजरा, नेसरी आणि आडदाला तसेच पोईपकासलला हलका मध्यम राहील.
रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे वारे वाहतील आणि राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायपाटण, लांजा, बेलकर, साखरपा इकडे भयंकर विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा अंदाज आहे. बेलकर, साखरपा, देवरुख आणि मलकापूर, कोकुलाई जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. तसेच मेढा, उडाले जोरदार स्वरूपात राहील. सातारा जिल्ह्याचा पश्चिमी परिसर, कोयना, पटण, अरळ, आरवाडे या भागातही दुपारच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच कोकण किनारपट्टीकडे वारे बघायला मिळणार आहे. वसुटोपोट, चाकदेव आणि सातारा हलका पाऊस राहील. महाबळेश्वर आणि आसपासचा परिसर इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याचा परिसर रावडी, भोर, शिरवळ तसेच मारगाव, जेजुरी इकडे मध्यम स्वरूपात राहील. भयंकर पावसाचा अंदाज हा महाड, वर्धन आणि गोरेगाव, जिटे, लवासा या भागामध्ये बघायला मिळणार आहे. आंबे, कळवण, नागोठाणा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी वारे वाहतील. खोपोली कसमतला हलका पाऊस असणार आहे. तसेच कोकण किनारपट्टीतील पालघर, मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, मीरा भाईंदर या भागात बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती आणि वारे बघायला मिळणार आहे. तसेच मुरबाड, आंबेगाव, शिवालेबाई, शाकरे हलका पाऊस राहील. आणि लगतचा परिसर बघितला असता आसपासचा ओतूर, जुन्नर, मध इकडे हलका पाऊस असणार आहे. आणि वाडा, खोडाला, मोखाडा इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव, धुळे ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरलाही बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, वाघाला, हिंगोली, परभणी, वाशिम ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता फारशी नाही, मात्र कोरडे वारे बघायला मिळणार आहे वाळोटीसारखे. आणि विदर्भात अकोला, बुलढाणा, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर या भागातही वारे बघायला मिळणार आहे. आणि गोंदिया जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्यातही या तारखेला पावसाचा जोर कमी असणार आहे. मात्र दोन मे दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रात ठिकठिकाणी पावसाचा अंदाज हा जबरदस्त दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर दुपारच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड इकडे जोरदार पावसाचा अंदाज असून सांगली, कोल्हापूर, सातारा इकडे जोरदार पावसाचा अंदाज हा विजांच्या कडकडाटासह भयंकर बघायला मिळणार आहे. सोलापूर, सांगली, सातारा इकडे ढगाळ स्थिती राहील. मध्य महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात जोर जास्त राहील. अहिल्यानगरलाही बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. मुंबई, रायगड, पालघर, नाशिक ढगाळ स्थिती राहील. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार या भागातही ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. बीड, लातूर, नांदेड भागाला आणि हिंगोली, परभणी इकडे ढगाळ वातावरण दुपारच्या दरम्यान राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज दक्षिण भागात राहील. चंद्रपूर, बदलापूर, कजवाली, सोनापूर, शिरपूर हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच भंडारा, गोंदिया इकडे मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज सर्वसाधारण दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. दोन मे दोन हजार पंचवीस या तारखेच्या दरम्यान असणार आहे. तसेच सायंकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाज चंद्रपूर, गडचिरोली, या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये चंद्रपूर, बल्लारपूर, गजवाली, गडचिरोली जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान असून रात्रीच्या दरम्यान देखील बघायला मिळणार आहे. तर तीन मे दोन हजार पंचवीस या तारखेला मात्र विदर्भ, कोकण विभाग, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्र या भागात भयंकर पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी वादळी वाऱ्यासह असणार आहे. तर विदर्भात पावसाचा अंदाज जास्त करून चंद्रपूर जिल्ह्यामध्ये भयंकर पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर, बदलापूर, गजवाली ते मध्यम स्वरूपात राहील. सोनापूर, शिरपूरला भयंकर पावसाचा अंदाज आहे. चामोर्शी, गोट, गडचिरोली आणि मोल, सावली, वलनी, सिंदेवाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कापसी, पंकजला जोरदार पावसाचा अंदाज राहील. देसिंग, दिगोरी, किमटी, मेदा, मार्कासा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिवरा, चांगझरी आणि तसेच लगतचा परिसर बघितला असता देवरी इकडे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. भंडारा जिल्ह्यात लखनी, साकोली, संग्रहालय जोरदार स्वरूपात राहील. भंडारा, वर्धी इकडे मध्यम स्वरूपात राहील. उत्तरेकडे हलका मध्यम पाऊस वादळी वाऱ्याचा असून गारपीट देखील बघायला मिळणार आहे. नागपूर, हिंगणा, पाचगाव हलका पाऊस राहील. उमरेड, खैरगाव, भिवापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्यात वर्धा, तुळजापूर, बारबडी तसेच लगतचा परिसर बोरकोकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. देवळी, कोल्हापूर आणि तसेच यवतमाळ, पांढरकवडा, घाटंजी, करंजी या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज असणार आहे. आणि तसेच उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्यामध्ये धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड हलका राहील आणि नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, बॅड, पिंपळनेर, चोरवड, डोमकाई, पाणीगाव, टिटाणे तसेच नंदुरबार, दोंडाईचा, खरपाली, शहादा हे बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. जळगाव जिल्ह्याकडे जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, रावेर, पाली स्टेशन मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि मध्य महाराष्ट्रातील बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस अहिल्यानगरच्या भागात देखील राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला हिंगोली, परभणी इकडे हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी असणार आहे. तसेच घाटमाथ्याकडे भयंकर पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्यातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तिरडे, डुबरे, सिन्नर, पांढुर्ली, मुनगाववाडीवर इकडे तुफान पावसाचा अंदाज तीन मेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. लाडाची अरसूल, शेवगाव, जुन्नर, ओतूर तसेच ओझर, जोपूल, वणी, आंबे, चांदवड, ओझर, कळवण, सापुतारा या आसपासच्या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज खोपोली, कसमातला हलका राहील. आंबेगाव, जुन्नर, ओतूर इकडे जोरदार स्वरूपात राहील. कसमत, चाकण, शिंदे, पुणे जिल्ह्याचा बराचसा परिसर, लवासा, जिटे ते भयंकर पावसाचा अंदाज असणार आहे. बोर, शिरवळ आणि सातारा जिल्ह्यातही पावसाचा अंदाजा कोयना, पटण, अरळ, आरवाडे, सातारा, चाकदे, ओचटपोट जोरदार पावसाचा अंदाजा तीन मे दोन हजार पंचवीस या तारखेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. कोल्हापूरलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. कोल्हापूर, सांगली, सातारा तसेच आजरा, नेसरी, आड्डाला, निपाणी, चिकोडी, गारगोटी इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.